Sir, हमने इंजीनियर तो C B I ये भी लेकिन आपसे
पाठवतो आम्ही शासनाकडे पाठवतो.
ये अकेला कंटेंट होगा नहीं है। उनका जगह क्या होता है? Why don't we make A P I and show it to any startup? It can make a better uh, content than us. जैसे सर, अभी पासपोर्ट में T C S का, but I only English speaking
पाठवतो
तो anybody can sometimes people can add nature of this is the don't use it.
काय म्हणजे यांनी काय केलेलं आहे?
हे बघा, सगळे आमदार जे आहे यांचे जे निषेध करताय, या आमदाराला आम्ही सुद्धा मतदान मतदान केलेलं आहे. आमच्या आदिवासी बांधवांना सुद्धा त्यांना मतदान केलेलं आहे. म्हणजे त्यांना त्यांच्या मतासाठी, त्यांच्या स्वार्थासाठी ते दुसऱ्याला पाठिंबा कसा काय देऊ शकतात? आम्ही पण त्यांचे मतदार आहे. आमच्या आदिवासी बांधवांना त्यांना निवडून आणलेलं आहे, म्हणून त्यांनी ती जाणीव ठेवायला पाहिजे का बा आदिवासी समाज जरांगे पाटलांना जे आंदोलन केलं, जरांगे पाटलांना जे आंदोलन केलं, मराठा समाजाला मराठा समाजाला त्यांचा सवलती मिळाव, त्यांना त्यांचा अधिकार मिळाव, त्यांच्यामध्ये आमचं काही ऑब्जेक्शन नाही आहे. परंतु गॅजेटप्रमाणे जर असं जर गॅजेटप्रमाणे प्रत्येक वेळेस कोणी कोणी घुसखोऱ्या करेल तर हे आम्हाला मान्य नाही आहे. कारण
नेमकं कोण करतंय घुसखोरी त्यांची?
आज या ठिकाणी या मागच्या वर्षी मागच्या वर्षी धनगर समाजाचा विषय होता, त्यावेळेस सुद्धा आम्हाला त- आंदोलन करावं लागले. आमच्या काही आदिवासी बांधवांना काढला गॅजेटप्रमाणे मराठा समाजाला आंद- ते सवलती देण्यात यावा. तसंच आता त्यांचं मागणी पुढं आलेली आहे का आम्हाला सुद्धा गॅजेटच्या माध्यमातून गॅजेटप्रमाणे आम्हाला सवलती देण्यात यावा आणि ते एस टीमध्ये देण्यात यावा.
आता तुम्ही एक पत्र आणलेलं आहे, संजना जाधव आमदार कन्नड यांचा विरोध तुम्ही
आपलं घरचं भागवावं लागतं, तरी ते त्यांच्या रोजंदारीचं काम सोडून इथं समाजासाठी निवेदनासाठी आलेले आहे. आणि साहेबांनी आमची एवढीच विनंती आहे की त्यांनी आमचं निवेदन स्वीकारावं आणि
सगळ्यांचा
मग यांचं वेगळं निवेदन देता का? हे यांचं स्पेशल निवेदन आहे सर. मग संघटनेचं निवेदन लिहून देऊ नका.
संदर्भातील काय मागणी आहे?
आज या ठिकाणी आज या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी आज या ठिकाणी कलेक्टर ऑफिस मध्ये आम्ही सर्व आदिवासी बांधव आलो आणि आदिवासी बांधवांच्या माध्यमातून हे वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही आंदोलन आम्ही हे जे निवेदन देण्यासाठी आलो. कलेक्टर साहेबाच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्री साहेबाला निवेदन या ठिकाणाहून देणार आहे. आणि जे आमची मागणी आहे, मागणी जी आमची आहे की धनगर समाज असेल किंवा बंजारा समाज असेल किंवा अनेक अजून काही दुसरा समाज असेल, यांनी आमच्या आदिवासी समाजामध्ये अजिबात घुसखोरी करू नये आणि यांना जर समजा सवलती पाहिजे आहे तर शासनाने यांना वेगळे वेगळे यांचं ताट करून द्यावा. आताच गॅजेटच्या माध्यमातून त्यांचं म्हणणं आहे की बाबा गॅजेटमध्ये कुठेतरी नोंदी सापडल्या आणि त्या नोंदीच्या नोंदीच्या जसे नोंदी सापडल्या त्या पद्धतीने आम्हाला तुम्ही या आदिवासी समाजामध्ये एस टी प्रवर्गामध्ये तुम्ही आम्हाला समाविष्ट करून घ्या. तर आमचं असं म्हणणं आहे का बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला घटनेमध्ये तरतूद करून दिलेली आहे, कारण हा देश जे आहे, भारत देश जो आहे हा बाबासाहेबाच्या घटनेच्या माध्यमातून चालतो. बाबासाहेबांना जी घटना लिहून ठेवलेली आहे त्याच्या माध्यमातून हा देश चालू लागला. आणि जर समजा हे गॅजेट कुठेतरी गॅजेट हैदराबाद स्टेट त्यावेळेस निजाम स्टेट होतं, त्या त्याच्यामध्ये कुठेतरी गॅजेटमध्ये नोंदी असेल तरी आता या बाबासाहेबाच्या घटनेमध्ये जे केलेलं जे लिहून ठेवलेलं आहे त्याच पद्धतीनं सवलती कोणालाही मिळेल, कोणालाही सवलती मिळत नाही. परंतु हे जे सरकार आहे, सरकार आम्ही दोन्ही जातीमध्ये दोन्ही समाजामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करत आहे. याला दे त्याला दे, म्हणजे कुठेतरी त्यांना देऊन टाकलं म्हणजे आम्ही रस्त्यावर येणार, आमचा आदिवासी बांधव रस्त्यावर आला की कुठेतरी मोठा उद्रेक होणार, आंदोलन होणार, म्हणजे याच्यामध्ये काही होऊ शकतं. तर याला सर्वस्व जबाबदार शासन राहणार आहे. उद्या जर भविष्यात कुठं आमच्या आदिवासी समाजाचा कुठं रक्तपात झालं, घातपात झाला तर याला शासन जबाबदार राहणार आहे. कारण हे जे काडी लावताय हे शासन लावतंय. गॅजेटच्या माध्यमातून जर त्यांनी धनगर समाजाला एक जी आर काढला आणि जी आर काढून जर त्यांनी त्यांना सवलती जी आर काढून लागू करून दिला तर या ठिकाणी आदिवासी बांधव हे तुम्ही पाहताय फक्त निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. याच्यानंतर तुम्हाला सांगतो या कलेक्टर परिसरामध्ये इथं जागा मारणार नाही एवढा आदिवासी बांधव येणार आहे. तुम्हाला काय वाटतं आदिवासी बांधव हा कमी आहे का? आज Maharashtra मध्ये आदिवासी बांधव साठ टक्के आहे, परंतु मोठ्या संख्येने जंगल दरे खोरे. आताच आमचे बांधव म्हणले का आम्ही रेल्वे उखडून टाकू, सत्य आहे.
तुम्हाला सांगतो, जल जंगल जमीन हा आमच्या बापाचा आहे. आमच्या क्रांतीवीरांना त्या ठिकाणी रक्त सांडलेलं आहे. या देशाला स्वतंत्र मिळवण्यासाठी आमच्या क्रांतीवीरांनी रक्त सांडलं, तर त्याचा या आमच्या आमचे पूर्वज आहे ते, त्यांनी जे रक्त सांडवलं ते असं वाया जाणार नाही. ते जंगल जल जंगल जमीन आमचा आहे आणि आमच्या जंगल जल जंगल जमिनीवर नळ पाणी त्याच्यानंतर रेल्वे जात आहे, तर ह्या ठिकाणी आम्ही ते अजिबात खपवून घेणार नाही. आम्हाला या प्रत्येक म्हणजे आमच्या आदिवासी समाजामध्ये कोणालाही घुसखोरी होऊ देणार नाही. पंचेचाळीस कॅटेगरीचे लोक आमचे आहे, सत्तेचाळीस होते, सत्तेचाळीस मधून दोन कमी झालेले आहे आणि दोन कॅटेगरी कमी होऊन आज सत्तेचाळीस सिरियल नंबर नाही, सत्तेचाळीस पंचेचाळीस कॅटेगरीचे लोक आमचे आदिवासी बांधव आहे. आणि आज पंचेचाळीस मध्ये एक सुद्धा आम्ही एक सुद्धा प्लस होऊ देणार नाही. होईल तर एखादा जर समजा बोगस असेल तर तो मायनस होईल, पण प्लस अजिबात होणार नाही. याचं शासनाने गंभीर्याने लक्ष ठेवलं पाहिजे, गंभीर्याने घेतलं पाहिजे. तर जर यांनी शासनाने जर हे शासनाने अजून आम्ही या ठिकाणाहून शासनाला एक आव्हान आणि चेतावणी देतो का आमच्यामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही मतदानासाठी मतदानासाठी त्यांचे मन मन मिळवपणा करत असेल, मतदानासाठी त्यांना तुम्ही खुश करण्यासाठी कोणता तरी जी आर काढत असेल तर हे तुमचं चुकीचं आहे. या ठिकाणी तुम्ही चुकीचं चुकीचा जी आर काढताय. बाबासाहेबाच्या घटनेमध्ये अशी कोणतीही तरतूद नाहीये. हे सगळं राष्ट्रपतीला सगळ्या गोष्टीचा अभिमान म्हणजे सगळ्या गोष्टीचा राष्ट्रपतीला अधिकार आहे. आणि या ठिकाणी हे तुम्हाला या ठिकाणाहून त्यांनी जी आर काढतात आणि जी आर काढून डायरेक्ट तुम्हाला सवलती दिल्या म्हणतात. प्रशासन त्यांचं खालपर्यंत आहे.
आपली प्रमुख मागणी काय?
प्रमुख मागणी आमची ही आहे आज या घडीला का बंजारा समाजाला कोणत्याही प्रकारे आमच्या समाजामध्ये आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करण्यात येऊ नये.
इतर कोणते?
इतर कोणताही समाज असो तो आमच्या समाजामध्ये घुसखोरी अजिबात करू देणार नाही, ही आमची प्रमुख मागणी आहे. माझा अफसर अकबर तडवी, Maharashtra एकलव्य आदिवासी विकास परिषद आणि हे सर्व एकलव्य संघटना, सकल मराठा समाज हे सर्व मिळून आम्ही सॉरी सॉरी सकाळ सकल आदिवासी समाज हे सर्व मिळून आम्ही एका ठिकाणी जमलो आणि या ठिकाणी निवेदन देणार आहे. आणि याच्यानंतर आमची फार मोठी बैठक होऊन आम्ही आंदोलनाची पुढची उपोषणाची दिशा ठरवणार आहे.